भारतातील सर्वात उंच रेल्वे स्टेशन म्हणजेच घूम स्टेशन, जे 2258 मीटर म्हणजेच 2.2 किलोमीटर इतक्या उंचीवर स्थित आहे. दार्जिलिंग हिमालयन रेल्वेची स्थापना 1879मध्ये झालेली होती. हे स्टेशन 2 फूट गेज रेल्वेच्या मार्गावर एक महत्त्वाचं स्थान आहे. घूम स्टेशनच्या आजूबाजूचं वातावरण खूपच सुंदर आणि शांत आहे. येथे आपल्याला घूम मठ आणि प्रसिद्ध बटासिया लूप पाहायला मिळतो. बटासिया लूप म्हणजे एका गोलाकार वळण, जे रेल्वे ट्रॅकच्या अनोख्या वळणासाठी प्रसिद्ध आहे. आजही दार्जिलिंग हिमालयन रेल्वेचा अनुभव घेण्यासाठी प्रवासी घूम स्टेशनपर्यंत येतात. ट्रेनने प्रवास करत असताना तुम्ही पर्वत, घनदाट जंगल आणि बर्फाळ डोंगरांची नयनरम्य दृश्य पाहू शकता. जर तुम्ही एक अद्वितीय आणि अविस्मरणीय अनुभव शोधत असाल तर घूम स्टेशन नक्कीच तुमच्यासाठी योग्य आहे. दार्जिलिंग हिमालयन रेल्वेचा अनुभव एकदा घेतल्याच्या नंतर तुम्ही तो विसरू शकत नाही. तुम्ही या सफारीला भेट दिलेली आहे का? तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की.